नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या संघर्षामुळे सबंध मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याने गावोगावात गुलालाची उधळण करून फटाक्याची आतषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. शेवगाव तालुक्यात बालमटाकळी येथे सबंध मराठा समाज व इतर समाजाच्या नेत्यांनी गावातून सवाद्य विजयी मिरवणूक काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच अभिवादन करून फटाक्यांची आतषबाजी करत ग्रामपंचायत कार्यालयासमोर मराठा आरक्षण मिळाल्याची विजयी सभा घेऊन आनंदोत्सव साजरा केला. संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचंही अभिनंदन करण्यात आलं. तसंच मुंबई या ठिकाणी मराठा आंदोलनात सहभागी झालेले बालमटाकळीतील रमेश शिंदे आणि शिवा राजपुरे यांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, रामनाथ राजपुरे, मोहनराव देशमुख, हरिश्चंद्र घाडगे, खमुभाई शेख, विक्रम बारवकर, रमेश वाघ, अमोल बामदळे, भारत घोरपडे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Shevgaon.